सन्मानजनक पुरस्कारानं गौरवलेलं नाही या महाराष्ट्राचं राजकीय सामाजिक किंवा भारत देशात शिक्षणाची मुहूर्त फुले यांना खरंतर हा पुरस्कार मिळायला हवा आणि याच्या पलीकडे जाऊन काहीतरी तकलादू योजना इथल्या शासनानं जाहीर करण्यापेक्षा मुलींचा शिक्षणामधला कटऑ कसा कमी करता येईल शिक्षणातलं मुलींचं गळतीचं प्रमाण कसं कमी करता येईल किंवा ग्रामीण भागामध्ये आजही मुलींना वसतिग्रह उपलब्ध होत नाही या शासन भरीव असा निर्णय भरीवास योगदान भरीवाशी बजेटरी तरतूद करणार आहे का हे प्रश्न आज इथल्या मुख्यमंत्र्यांनी या पवित्र भूमीमध्ये येऊन जाहीर करावेत तर सावित्रीबाई यांच्या जयंतीचा प्रोग्राम साजरा केल्याचं मुख्यमंत्र्यांना स अन्याय निश्चित होतोय कारण ओबीसीचा आवाज उठवणाऱ्या ओबीसीची बाजू घेऊन लढणाऱ्या माणसाला जर मंत्रिमंडळात डावलं जात असेल तर निश्चित ओबीसीवर अन्याय होतोय कारण गाव सारा मामाचं पण एक नाही कामाचं असं चालणार नाही कारण ओबीसीची ठाम भूमिका कुणी घेतली ओबीसीच्या प्रश्नावर माणसं अंगावर कुणी घेतली त्या माणसाला मंत्रिमंडळातून कार्ड आवडलं गेलंय का अजितदा याच उत्तर द्यावं आणि नंतर मुख्यमंत्र्यांनी याच उत्तर द्यावं फक्त जयंती साजरी करून किंवा प्रोग्राम साजरे करून चालणार नाही तर ओबीसीचे प्रश्न अनेक आहेत हे प्रश्न सुटायचे असतील तर मंत्रिमंडळामध्ये ओबीसीची बाजू घेणारा माणूस पाहिजे नुसते <णल्णाग> ओबीसी असणारे नको आहेत जन्मानं ओबीसी नको आहेत पण ओबीसीची भूमिका घेणारी माणसं मंत्रिमंडळात पाहिजेत आणि त्यासाठी आम्हाला छगनरावजी भुजबळ या मंत्रिमंडळात हवे होते अजितदादानी जर या गोष्टी हात वर केल्या असतील तर मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीवर विचार केला पाहिजे कारण आम्ही ओबीसीनी या महाराष्ट्रामध्ये जे मतदान केलेलं आहे ते मुख्यमंत्र्यांकडे पाहून केलेलं आहे अजितदादा पवारांकडे पाहून आम्ही महायुतीला मतदान दिलेलं नाही आम्हाला ज्या आशा आहेत अपेक्षा आहेत मुख्यमंत्र्यांकडून आहेत तेव्हा आज मुख्यमंत्री या पवित्र स्थळावरती येत आहेत तर हा राजकारण करण्याचा दिवस नाही किंवा प्रोग्राम नाही पण आम्ही जे ओबीसी बांधव इथं जमा झालेलो आहोत आम्हा ओबीसी बांधवांना माननीय छगनरावजी भुजबळ यांच्या बाबत या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय करून अस्वस्थ करावा भुजबळ साहेब खूप मोठे नेते आहेत ते ओबीसी बद्दल लढतायत त्यामुळे सल्ला देण्यापेक्षा भुजबळ साहेबांनी रस्त्यावरच्या लढाईत सामील व्हावं आणि या सरकारला आपण निवडून दिलेलं आहे या सरकारकडून आपण ओबीसीचे प्रश्न सोडवून घेऊयात आणि जे मुलींच किंवा महाज्योतीचं किंवा पंचायत राजमधलं आरक्षण किंवा एकूण ओबीसी समोरचे सर्व प्रश्न आहेत हे प्रश्न सुटलेले नाहीत ओबीसीने ओबीसींची भूमिका बजावलेली आहे आता वेळ आहे ती या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची की ओबीसीचे प्रश्न सोडवण्याची ठीक आहे धन्यवाद